आता कशे असा की तुम्ही सगळ्यांनी हे काम आता पळले असा प्रत्यक्ष पण हा इतकं सांगा की हे जे पण काम करण्याचे पण घेतले त्यांना ह्या देवस्थानाचे कमिटी मेंबर म्हणा बाकीचे महाजन बाकी बाकी सगळे जे लोक असा पहिली आणि त्याशिवाय सराउंडिंग ओनर बिनर असा हा या देवळाकडे हे काम चालू असताना कमीत कमी दहा फावटी पावला असताल आणि माझी एक की अस काम चालू असताना ते योग्य रीतीने योग्य पेशीचे का ते पळतालो हा आणि एक दोन महिने पहिले काम कम्प्लीट जातले पण बाकीचे रिस्ट्रिक्शन हे असं हिंदू महिना तो महिना त्या खात त्याचे उद्घाटन आम्ही आज दौरले आणि आज दौरे फाटल्यान कारण सांग एक सोमवार देवाचो दीस आणि सगळ्याकच सगळ्याक चालू आसा जात्रा बित्रा चालू असा एक उमेदिन जावचे आणि एक बरे पद्धतीचे काम झालं पण अजून सुद्धा थोडेसे सांगतो सुधारणा जाऊन तो स्टेप बाय स्टेप जातल साधारण आम्ही चार कोटीचे वयर हो प्रोजेक्ट असा हल्ला त्या आमच्या नागनाथ बेताळाकडे म्हणजे या आणि सातेरी हंगा शंकरांना दोन सहा सांगेली आणि गडवंज म्हणून पाच पंचायतीन खंय खंय जे पण करप शक्य असं जातले आणि हांगा जर कोणी आम्ही भरून काढतले आणि बरो एक प्रोजेक्ट जीपीडीसी मार्फत दिवस शकले दोन प्रमोद सावंत जे माझेकडे जबाबदारी दिली एक बारीक असं करून विचार केला कितले दौळ असा या एक पंचायती किती दवळं आम्ही खंची दवळ शंभर वर्षावरची असा हे थोडासा विचार करून किती करप शक्य असा आणि कशा पद्धतीने आम्ही आमगेली जी संस्कृती टिकोन जर दाई आणि ह्या मतदारसंघात जे पहि दुर्लक्षित केलं पण वैतालो न्हू त्या पद्धतीन कशा की माझ्याकडे खेळ बारीक जबाबदारी कसली ती जर दिली जाईत जर ती योग्य रीतीन पार पाडपाचे हा सदैव प्रयत्न करता एक एक्झाम्पल म्हणून सांगतो जर प्रमोद सावंत म्हणजेकडे बावीसां एकवीस एप्रिलाक चार्ज दिला जीपीडीसीच एकवीस एप्रिल दोन हजार बावीसां आणि हा पळले सगळ्यां तीन वर्सांक आम्ही प्रॉफिट करतले दोन वर्सांचे ऑलरेडी प्रॉफीट करून गव्हर्नमेंट डिव्हिजन दिला आणि तिसरे वर्षाचे आज पैकी पण दोन महिने उरल्या त्या दोन महिन्यात हा रिजल्ट चेक ते पॉझिटिव्ह रिजल्ट असा हे सगळे जी डी सीचे एम डी पहिलीचे एम डी आताचे एम डी आमचे सगळे जे पण जनरल मॅनेजर डेप्युटी जनरल मॅनेजर आणि प्रत्येक स्टाफ सामको एक तो टॉप सुद्धा सगळ्यांचे कंट्रिब्युशन असा आणि को दि, ते करता असताना सगळ्यांना कशी असतं की गायडन्स आमच्या टुरिझम डिपार्टमेंटाचे मिनिस्टर बाब रोहन कवटे आणि त्याचे वयर आशीर्वाद आमकां जो असा आमच्या दोतोर प्रमोद सावंतचो मुख्यमंत्र्याचो अशा पद्धतीन ते करता असताना तुम्ही रिकॉर्ड काढून पहिल्या कळटले तुमकां की नॉन फायनान्शियल कॉर्पोरेशन अदर देन जी डी डी सी कोणेच कॉन्सिक्युटीव म्हाका दिसता अशी हेरा प्रॉफीट करून दाखयलेच ना एक कशें आसा तुमकां सावड्डेकारांक एक मोठेपण मकळली संधी त्या संधीचा योग्य पद्धतीन हाय वापर केला असे हे एक समाधान जातले अजून थोडासा पिरियड उरला खे लोकांचे प्रपोजल येतले ते त्या त्या देवाच्या चरणाकडे जर काम जर करत कर, जर स्वताक म्हाका धन्यवाद समजतो